आपल्या मुलाचं रक्षण करण्यासाठी वडील काहीही करू शकतात, ते अगदी धोकादायक प्राण्यांशीही लढू शकतात. याचं उदाहरण सध्या समोर आलेलं आहे. एका पित्यानं आपला जीव धोक्यात घालून मुलाचा जीव वाचवलेला आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या वडिलांनी आपल्या मुलाला चावलेल्या विषारी सापाशी झुंज दिली आहे. त्यांनी त्याला पकडलं आणि सापासह मुलाला हॉस्पिटलमध्ये नेलं. सध्या मुलावर उपचार सुरू आहेत. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील आहे. यात काही मुलं तलावाच्या काठावर खेळत होती. यावेळी एका मुलाला साप चावला. मुलं मोठमोठ्यानं ओरडत गावात पोहोचली. यावर ग्रामस्थांसह किशोरच्या कुटुंबियांनीही घटनास्थळी धाव घेतली. गावकऱ्यांनी सांगितलं की शमशाद आपला तेरा वर्षाचा मुलगा मुजीबला वाचवण्यासाठी सापाच्या मागे धावला. लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी काहीही ऐकायला तयार नव्हता. वडिलांनी पाठलाग करून त्या सापाला पकडलं. जीव धोक्यात घालून शमशादनं सापाला पकडलं. यानंतर त्यांनी त्याला गोणीत ठेवलं आणि मुलासह हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हरदोईच्या पूर्व देवरिया गावात एका मुलाला साप चावला. कुटुंबियांनी सापाला पकडून गोणीत बंद केलं. यानंतर मुलाला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. आरोग्य कर्मचाऱ्यांनी मुलाच्या वडिलांना कोणता साप चावला अशी विचारणा केली असता त्यांनी गोणी उघडून साप दाखवला. त्यामुळे घटनास्थळीही गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पूर्व देवरिया येथील रहिवासी शमशाद शेती करतात. त्यांनी काही गुरंही ठेवलेली आहेत. त्यांचा मुलगा मुजीब गावातील तलावाच्या काठावर खेळत होता. यावेळी त्याला साप चावला. साप चावल्यानंतर तो रडू लागला. हे पाहून आजूबाजूच्या ग्रामस्थांनी घटनास्थळ गाठलं आणि हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान शमशादही घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सापाला पकडून गोणीत बंद केलं. मुजीबला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावरती सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.